कशा आहेत सगळ्या? तर हा माझा फर्स्ट vlog आहे आणि मी कुठे चालले आहे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि मी आता तयार झालेले आहे, मस्तपैकी छान ड्रेसअप घातलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत कुठे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. आणि आम्ही आता गाडीत बसलेलो आहोत आणि अन्वी माझ्या मांडीवर बसलेली आहे आणि आपण आता चाललेलो आहोत. तर मी गाडीतून थोडीशी क्लिप घेतलेली आहे, तुम्ही पुढे कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल की आपण कुठे चाललेलो आहोत, कशासाठी चाललेलो आहोत, तुम्हाला सगळं समजेल. Stay tune. तर आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत आणि थोडाच वेळ राहिलेला नाही आणि आपण आता तिथे जिथे जाणार आहोत तिथे पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघत राहा. हे काहीच आपण आता पोहोचलेलो आहोत आणि इथे ब-, तुम्ही बघत असाल पुजारी आहेत आणि इथे मस्तपैकी छान pooja मांडत आहेत आणि pooja मस्तपैकी छान मांडत आहेत आणि तुम्ही बघत राहा. आणि पुढे काय काय आहे, आ, आता पुढे बघा किचनमध्ये आलेलो आहोत आणि इथे बघा मस्तपैकी छान चूल आहे आणि ती त्याच्यावर आपण, अ, काय करणार आहोत ते तुम्हाला नंतर कळेलच. आणि इथे बघा आता हे माझे आई वडील आहेत आणि हे pooja करायला बसलेले आहेत. आणि आपण pooja कशाची करत आहोत तर आपण घराची pooja करत आहोत, घराची वास्तुशांती गृहप्रवेश करत आहोत, त्याची ही pooja आहे. आणि इथे बघा सगळे, अ, pooja चाललेली आहे गृहप्रवेशाची, त्याची ही क्लिप आहे.
तर इथे pooja चाललेली आहे. आणि हे बघा, हे बाहेरचा पॅसेज आहे, तुम्ही बघू शकता, असं बाहेरचा पॅसेज आहे. आणि इथे आता pooja झाल्यानंतर गृहप्रवेश होईल सगळेजण. हो का, हे अशी छानपैकी रिबीन बांधलेली आहे, ती कट करून आपण गृहप्रवेश करणार आहोत. नवीन घराचे नवीन घराचा गृहप्रवेश करणार आहोत. त्याच्या आधी हे बघा थोडंसं हळदी कुंकू लावलेलं आहे शुभ कार्याला. आणि आता हे कटिंग होणार आहे मम्मी पप्पांच्या हस्ते. हे आता कट करणार आहेत आणि हे अशा प्रकारे कटिंग झाल्यानंतर ओपनिंग झालेलं आहे घराचं. घर कुठे आहे ते तुम्हाला नंतर मी लास्ट व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला सांगेन की घर कुठे आहे ते. हे अशा प्रकारे कटिंग झालेलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी घरचा थोडासा टूर देणार आहे. थोडंफार त्यात शूटिंग आलेलं आहे, मी प्रॉपर काही व्हिडिओ काढलेला नाही आहे, त्याच्यामध्ये थोडंफार व्हिडिओ आहे घराचा, तो तुम्हाला दाखवते. हे बघा अशा प्रकारे छानपैकी मांडलेली pooja. आणि हे हॉल आहे आणि हॉलमध्ये दोन तीन खिडक्या आहेत, गॅलरी अटॅच आहे एक त्याला. आणि इथे बघा ही मम्मी आता प्रोसेस चाललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण घर दिसून जाईल ज्यावेळेस हे गृहप्रवेश झाल्यानंतर. हे पूर्ण घराचा एक पूर्ण राऊंड घ्यायला लागतो आणि त्याच वेळेसच तुम्हाला सगळं दिसेल कसं आहे, काय आहे, किती रूम्स आहेत, कसं आहे, हॉल कसा आहे, किचन कसं आहे, बेडरूम कसं आहे. आता हा बघा, हा हॉल आहे आणि त्याला दोन खिडक्या आहेत. एक गॅलरीची खिडकी आहे, दोन खिल्या खिडक्या आहेत. हे असा हॉल आहे आणि हॉलला लागूनच एक छोटीशी रूम आहे. हे बघा, छोटीशी रूम आहे ही. आणि ह्या रूमला एक छोटी खिडकी आहे आणि त्या खिडकीच्या बाजूला असा कट्टा आहे. हे बघा, इथे असा कट्टा आहे बसायला, खूप छान आहे. ही एक छोटीशी रूम आहे. नंतर ह्या रूमच्या पुढे अपोजिटच वॉ वॉशरूम आहे, टॉयलेट वॉशरूम आहे. आणि त्यानंतर ही पुढे गेल्यानंतर हे बघा, ही दुसरी रूम आहे. तर ही दुसरी रूम, ह्या दुसऱ्या रूम ही मास्टर रूम आहे आणि ह्या रूमला सुद्धा एक बाल्कनी आहे. आणि ही अशी रूम आहे. बघा, तिकडे डोअर जो दिसला तो वॉशरूमचा आहे, मास्टर बेड आहे, त्याला वॉशरूम अटॅच असतं. ही एक रूम आहे. आणि हे बघा, डाव्या साईडला जे तुम्हाला दिसतात ना डोर्स, ते कॉमन वॉशरूम आहे. हे असं आहे. आणि इथून असं बाहेर आलं की हॉलला ह्या बाजूला, डाव्या बाजूला बघा, हा किचन आहे. हा किचन आहे आणि असं मस्तपैकी छान किचन आहे. जास्त छोटा पण नाही आहे, जास्त मोठा पण आहे, एकदम छान आहे. आणि किचनला एक अटॅच बाल्कनी आहे छोटीशी, ज्यामध्ये आपण हे ठेवू शकतो, वॉशिंग मशीन वगैरे, किरकोळ सामान ठेवू शकतो, त्यासाठी एक आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे एक राऊंड झालेला आहे फिरून आणि पुजाऱ्यांनी शंख वाजवलेला आहे मस्तपैकी छान. आणि अशा प्रकारे एवढंच मी शूटिंग घेतलं होतं. आणि त्यानंतर खाली गार्डन होतं, तर अन्वी आणि साऊ भाव म्हणजे भावाची मुलगी आणि एक माझी मुलगी आहे, त्या दोघीजणींना खाली खाली गेल्या होत्या खेळायला त्या. आणि मी नंतर गेले, नंतर मी त्यांची शूटिंग केलं. मस्तपैकी छान घसरगुंडी होती, स्लायडिंगचं होतं आणि भरपूर बरंच काय काय होतं खेळणे, त्यामध्ये झोपाळा होता वगैरे, बदकाचं राऊंड वगैरे होतं, ते क्लाइम्बिंगचं होतं. तर त्यांना खूप खेळल्या त्या मस्तपैकी छान आणि एन्जॉय केला स्लायडिंगवरती, खूप छान मस्तपैकी खेळल्या, सारं भरपूर वेळ खेळत होते. आणि त्यानंतर बघा, हे बदक आहे, हे असं हे राऊंड राऊंड फिरतं. पाठीमागं सीसो पण दिसत आहे तुम्हाला, तर सीसो पण होता. या दोघी बघा कशा खेळतात, त्यांना फिरवतात त्यांच्या आजोबा, असं गोल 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 फिरतात.
खूप मुलांनी एन्जॉय केला. खूप छान आहे ही सोसायटी. आणि ही सोसायटी कुठे आहे तर ही सोसायटीचं नाव तुम्हाला सांगते मी. ही सोसायटीचं नाव आहे, पुण्यातली आहे ती सोसायटी. आणि हो का, ही अशा बिल्डिंग आहे, खूप मोठ्या बिल्डिंग आहेत, खूप फ्लोअर्स आहेत. आणि I trend म्हणून ह्या बिल्डिंगचं नाव आहे, I trend म्हणून आहे ती. तर तिथं घर घेतलेलं आहे. घर कोणी घेतलेलं आहे? घर माझ्या भावाने घेतलेलं आहे. आणि मी त्या गृहप्रवेशासाठी आम्ही सगळे गेलेलो त्या दिवशी पुण्याला. हा व्हिडिओ खूप जुना आहे, पण मी जस्ट आत्ता एडि व्हॉइस केला. Thank you.